नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली सज्जे लंगोटे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. ज्या मी आता सर्वे करायला आले आहे, ज्या आजोबांचा अनुभव शेअर करणार तुम्हाला, ते आता सत्याहत्तर वर्षाचे आहेत. त्यांची पत्नी आहे पंच्याहत्तर का पंच्याहत्तर वर्षाच्या. त्यांना आहे बी पी शुगर. पण हे जे आजोबा आहेत त्यांना काहीच आजार नाही, फक्त थोडेसे गुड गुडघे दुखतात नॉर्मल. पण ते फिट कसे आहेत, वयाच्या तिसरीला असतानापासून ते कसं कोणकोणत्या संकटांना मात केले आणि वीर या गावी म्हस्कोबा हे देव आहे, ते त्या देवाला ते मानतात. तर त्यांचा आपण अनुभव ऐकूया, त्यांना कोणकोणते अनुभव आले आहेत लहानपणापासून, ते कसं इतकं मोठं त्यांचं ब बिल्डिंग आहे. तेव्हा चार हजार रुपयाला एक गुंठा होतं जागा. तर त्यांचं आपण बंगला बघूया आणि त्यांचे अनुभव ऐकूया. हे बघा, इथून हे त्यांचा नातू आहे इथंपर्यंत. किती हजार स्क्वेअर फूट म्हणला?
चार हजार स्क्वेअर.
चार हजार स्क्वेअर फूट आहे. ऐकूया आपण. तुमचं नाव सांगा पहिला पूर्ण.
रघुनाथ नारायण मोरे.
हां, वय सत्याहत्तर.
सत्तर.
हां, तिसरीला असतानाच गीतांजली
तिसरीला, तिसरीपासून मी मामाच्या इथं.
लंगोटे, साडेसतरा नळी, घोडे कंपनी.
बर. हां.
हो.
तिसरीपासून मी मामाच्या इथं लहानाचा मोठा झालो.
हो.
तिथं मु शेती करत होतो. शेती करत होतो, मोठ हाकत होतो, नांगर धरत होतो. संपूर्ण शेती मी बघत होतो आणि माझे मामा पैलवान होते.
हां, पैलवान होते.
काय पैलवान होते. आणि मग त्यांनी बी ठरवलं मला पैलवान बनवायचं. मग त्यांनी मला दूध पाजून शाळा दहावीपर्यंत शिकवली.
म्हणजे गाईचं असं कच्चं दूध पित होतो?
हो हो, कच्चं. दहावीपर्यंत शाळा शिकवली. ते शाळेतून दहावी झाल्यानंतर मला त्यांनी सांगितलं तुला जॉब मिळतो आहे.
हां,
तर मी एक्साईड बॅटरीला चिंचोडच्या कंपनीत.
म्हणजे तुम्ही आईवडिलांकडे राहत नव्हता?
नाही, मामांच्या इथं.
आईवडिलांकडे न राहण्याचं कारण?
आई वडील एकत्र आपले कुडीतला राहत होते.
हां.
माझं गाव कुडीत आहे, पण मी झेंडेवाडीला राहत होतो मामांच्याकडे.
हं. हं.
त्यांनी दूध पाजून मला मोठं केलं आणि सर्व्हिसला पण त्यांनी लावलं.
हां.
आणि माझे मामा पी एम टीमध्ये आहेत. कोणते ते मोठे मॅनेजर होते.
हां.
त्यांनी मला सर्व्हिसला लावलं. त्यांचं नाव सांगू का?
हां, सांगा ना सर.
चंद्रकांत लक्ष्मण झेंडे.
हां.
हे पी एम टीचे मेन होते त्या त्यावेळचे.
हां, त्यावेळेस. हो.
त्यांनी मला सर्व्हिसला लावलं आणि मला पगार तिथं अडीच हजार रुपये महिन्याला मिळत होता. किती साली? सहासष्ट साली. त्याच्यानंतर मी अडीच हजार मिळत असलं, हा अडीच हजार मिळत असलं तर मी एक हजार बॅलन्स ठेवायचो, दीड हजार प्रपंचाला घालवत होतो. अशी पैसे जमा करून करून मुलांना डॉक्टर बनवलं.
मुलीला आणि मुलाला डॉक्टर बनवलं आणि एक मुलगा डी फार्म झाला आणि दुसरी मुलं इंग्लिश मिडियमला आहे. काय आणि हा
एक मुलगा एक मुलगी होते ना?
हा मुलगी, तिलाही डॉक्टर बनवलं.
हां. आता त्यांचं लग्न झालंय, सगळं व्यवस्थित केलं तुम्ही, सगळ्यांचे लग्न सगळं.
हो हो, सगळे व्यवस्थित.
हां.
पण मी म्हस्कोबाला जायचा दिवस सोडत नव्हतो पौर्णिमेला एकदा.
वर्षातनं एकदा
हा, मुंबईला यात्रा यात्रा असते, त्याला मी नेहमी जातो.
यात्रा असताना
तर त्यांनी माझं तर एकदम चांगलं केलेलं आहे. अजून काय पाहिजे?
मुलांना डॉक्टर करताना तेव्हा काय तुम्हाला पैशाची आर्थिक वगैरे अड- अडचण वगैरे
पैशाची अडचण काय आलेली नाही. त्यावेळी त्यावेळी त्यांना फी कमी होती.
आली नव्हती? हां.
का हां, आणि सुनबाई पण डॉक्टर आहे.
दोघांनाही डॉक्टर बनवलात. सुनबाई पण डॉक्टर आहे.
हो,
त्यांनी कसले डॉक्टर आहेत? बी एच एम एस या काय M B B S?
ते B H A. तुम्ही पुणे महानगरपालिकेच्या ह्याच्यात आहे.
हो.
बरं,
सांगा ना सर आणखीन अनुभव.
आता काय अनुभव सांगायचा दुसरा? पिंपरी चिंचवडवरनं अपडाऊन करत होतो.
हां.
इथून सायकलने स्टेशनला, स्टेशनवरनं रेल्वेने चिंचवडला, चिंचवडवरनं याला कुठे कंपनीत.
एव एवढं हे करावं लागतं, सायकल, रिक्षा, काय ट्रेन.
हां,
ताई तुमचं काय अनुभव आहे मला सांगा.
मला काहीच नाही अनुभव.
नाही, तुमचं लग्नाच्या आधीच सांगा ना, अनुभव असतोच प्रत्येकाला.
मला तर तसं काही अनुभव माहिती नाही. कोणाच्या लक्षात राहते आणि काल काही येऊन गेलं ते लक्षात राहत नाही आणि आता काय.
असत आता असतं, तुम्हाला सांगायचं नाही का? असतं की.
नाही नाही, तसं काही नाही.
तुम्हाला तुमच्या पत्नीची साथ होती हे पण तुम्ही बोलायला विसरलात तुम्ही.
हो, पत्नीचंच आहे.
ह्यानी पण जॉब करत होते ताई पण.
हो हो, फिलिप्स फिलिप्सला होते ना.
त्यांनी काय करत होते? वयाच्या किती वर्षापर्यंत तुम्ही केला तर?
बावीस वर्ष.
तेवीस वर्ष का?
तेवीस वर्ष. आता नातवांना खेळवत बसतो आता.
हो, आता आपल्याकडे काय नाही, सगळे त्यांच्याकडे सोपवलं.
हां. तरी एक सुखी फॅमिली, छान फॅमिली. तर व्हिडिओ आवडल्यास शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आणि तुम्हीही म्हस्कोबा देवाचे जर सेवा करत असेल तर त्या देवाचं पण नाव लिहायला विसरू नका. तुझं तू ही नका बरं. तू कितवीला आहे?
आठवी.
आठवीला. इंग्लिश मिडियमला. शाळेचं नाव
Saint Vincent's.
काय?
Saint Vincent's.
Saint Vence Vincent's.
Same.
तर शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज कमेंटमध्ये श्री स्वामी लिहा आणि चॅनल जे पहिल्यांदा ते सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.